कुठले आहे दादा गोरे? हा, पारवाची का?
पारेच.
कसं आहे दाताला?
सहा सहा.
दोन्ही बी? एक शिंगाला बार काय जरा, शरीरला चांगलं आहे. कामाला चालू आहे फुल एकदम जोरात का कामाला? गरीब गरीब बी आहेत म्हणून पारवाची बघा दोन्ही बी सहा सहा दाताला दोन्ही बी काळे बांडू मधून आहेत बघा. मा तुमचा नंबर द्या ना, मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस सत्याऐंशी झिरो पाच. नाव?
शिवानंद भाल.
शिवानंद भालके. काळे बांडे आहेत बघा पारवाचे, दोन्ही सारखे सहा सहा दाताला. नंबर एक जोड आहेत बघा. घरचे आहेत मग?
हो.
नंबर एक आता घरी चाललेत बघा. नंबर दिलो, नाव दिलो. आता तुम्हाला जर घ्यायचे असेल तर पारव्याला जावं लागेल, पारव्याकडून घेऊन यावं लागेल बघा. गोर एकदम नंबर एक आहेत.